नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी छत्रपती संभाजी महानगरपालिका या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट म्हणा किंवा महानगरपालिकेच्या भरती संदर्भात एक महत्त्वाची माहिती म्हणा, या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. सविस्तर माहिती वगैरे काय आहे काय नाही संपूर्ण माहिती व्हिडिओतून तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे व्हिडिओ एकही सेकंद स्किप न करता अवश्य शेवटपर्यंत पहा. काही डाऊट असतील कोणत्याही पदभरती संदर्भात अवश्य कमेंट करा. तर पहा, सगळ्या पदभरतीच्या आपण जाहिराती किंवा त्या ठिकाणी असलेल्या रिक्त पदांचा आढावा आपण आपल्या चॅनलवर सेंड करत असतो किंवा अपलोड करत असतो. तर आज तशाच टाईपचं म्हणजेच कुठली छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद महानगरपालिकेची जी रिक्त पदे आहेत, सरळ सेवेने भरण्यात येणारी पदे आहेत, त्या सर्व पदांचा आढावा म्हणा किंवा PDF म्हणा या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की गट अ पासून गट ड पर्यंत जवळपास 1167 पदे या ठिकाणी रिक्त आहेत किंवा भरण्यात येणार आहेत येत्या काळामध्ये. तर ती पदे कोणकोणती आहेत, जागा वगैरे सांगतो. फक्त गट अ आणि बची सोडून टाका, कारण का ही सरळ सेवेने भरल्या जात नाहीत. आपल्या महत्त्वाचे म्हणजे गट क आणि डची आहेत किंवा या ठिकाणी जे पदोन्नतीचे आहेत, हे जे लिहिल्या गेले इथं ते पदोन्नती किंवा पदस्थापना हे तुम्ही स्किप करा. जे जे सरळ सेवामध्ये आहे ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे आरोग्य अधिकारी आहे, रुग्णालय याचं जे आहे ते सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत. त्यानंतर अस्थिरोग तज्ज्ञ किंवा अस्थिभंग आहे, ते अस्थिव्यंग आहे. तर असे जी सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत ती सर्व पदे व्यवस्थित पाहून घ्या. याची जी PDF आहे ती ऑलरेडी आपण टेलिग्रामला प्रकाशित किंवा अपलोड केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहून घ्या किंवा डाउनलोड करून घ्या. टेलिग्रामची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. खूप मोठा तक्ता आहे, त्यामुळे खूप कन्फ्युजनसुद्धा होईल. त्यामुळे अवश्य तुम्ही जो आहे तो या ठिकाणी पाहून घ्या. पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे आहे, त्यानंतर महानगरपालिका सचिव, पर्यावरण संवर्धन आहे, त्यासोबत म्हणजे अशी खूप सारी संवर्गाची पदे आहेत जे गट क मध्ये सुद्धा येतात, ड मध्ये सुद्धा येतात, जे की निव्वळ सरळ सेवेने भरली जाणार आहेत. तर अवश्य पाहून घ्या आणि काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. हे फक्त औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचं आहे. बाकी सगळ्या जेवढ्या काही महानगरपालिका आहेत त्या सर्वांचं आपण RTIद्वारा माहिती घेण्यासाठी ॲप्लिकेशन टाकलेलं आहे. जशी जशी माहिती मिळत जाईल तशी तशी मी तुम्हाला प्रोव्हाइड करत राहीन. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या हितासाठी संपूर्ण माहिती वगैरे आपण फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, त्याचा तुम्हाला परिपूर्ण फायदा होत राहील. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.